तर चला लाईव्ह मध्ये तुमचं सर्व तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भरपूर दिवसाच्या नंतर आज लाईव्ह मध्ये आलेलो आहे आम्ही.
जा तुम्ही तुम्ही जा, मी बोलते.
आम्ही जातो तुम्ही.
कानात नका इथे बडबड करू. तर चला आज मी तुमच्याशी गप्पा करायला आलेली आहे लाईव्ह मध्ये. तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. नमस्कार नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार, जय भीम सर्वांना. कशा आहात तुम्ही, बरे आहात का? पाणी पाऊस कसा आहे तुमच्याकडे सांगा बरं मला. मस्त आहे पाणी पाऊस, आमच्या इकडे पण खूप मस्त पाणी पाऊस आहे. ऊन म्हणजे दिसतच नाही आम्हाला. तर जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन आणि मला नवीन बघत असेल तर प्लीज मला subscribe करा, लाईक करा. कोण कोण येणार आहे आज गप्पा करायला माझ्याशी लाईव्हमध्ये प्लीज सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकर लवकर चला या. आणि ज्यांनी कोणी जेवण केलं नसेल ते नक्की जेवण जेवण करायला पण या. एक जण आलेला आहे लाईव्हमध्ये, नमस्कार. कमेंटमध्ये सांगा कोण आहे लाईव्हमध्ये ते, प्लीज नाव सांगा तुमचं, नाव कळू द्या मला प्लीज. तर आज जे कोणी लाईव्हमध्ये नवीन असेल तर प्लीज लाईक पण आलेले मला, एक एक जणांनी लाईक पण केलं, एक जण आले लाईव्हमध्ये आणि त्यांनी लाईक पण केलं एक नंबरला. मा ठाकरे भाऊ, जय जिजाऊ, नमस्कार तुम्हाला पण.
नमस्कार.
तुम्ही आलेत का? बर बर. तर चला महादेव भाऊ, तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे.
खूप दिवसापासून दिवसापासून
खूप दिवसापासून आम्ही लाईव्हमध्ये येण्याचा प्रयत्न करत होतो पण लाईव्हमध्ये आम्ही आलोच नव्हतो, तर आज आलोय. कसे आहेत महादेव भाऊ, झालं का जेवण वगैरे तुमचं? जेवण वगैरे झालं? नसेल झालं तर या गरम गरम जेवायला. आता तीन जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत आणि महादेव भाऊ आले आणि त्यांनी मला लाईक पण केलेलं आहे. Lucky Yadav, hi Lucky Yadav, hello तुम्हाला पण. लकी भाऊ जेवण करायला येऊ का?
लकी
हा महादेव भाऊ या या जेवण करायला नक्की या. एकदम भारी वांग्याची भाजी बनवली आहे आणि चपाती बनवली आहे, या जेवण करायला. लकी भाऊ हॅलो म्हणतात. हा लकी भाऊ, झालं का जेवण वगैरे तुमचं? कशा आहात तुम्ही? सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, जे कोणी नवीन असेल ते. सर्वांचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, जे कोणी नवीन असेल ते. चार जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत. खूप दिवसापासून आम्ही विचार केला होता लाईव्ह मध्ये जायचं जायचं, तर येणंच नव्हतं होत. आज लाईव्ह मध्ये आलोय आणि आमचे आमचे व्हिडिओ बघा तुम्ही. आम्ही काल नागपंचमीचे थोडे व्हिडिओ काढलेले आहेत, थोडे टाकलेले आहेत, हे बघा, तुम्हाला खूप आवडतील आमचे व्हिडिओ. नक्की आमचे चॅनल चॅनलवरचे प्लीज व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडतील आमचे व्हिडिओ. काल बनवलेले आहेत आम्ही.
आता सहा जण लाईव्ह मध्ये आहेत आणि महादेव भाऊनी मला लाईक पण केलेला आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद, thank you. बर बर महादेव भाऊ पाच मिनिटात येता? बर बर या या. काही कामं राहिली असतील तर उरकून या, काही हरकत नाहीये, या थोड्या वेळात. चालते चालते या. पण थोडे आम्ही व्हिडिओ पण टाकले काल, खूप छान, तुम्ही बघा नक्की, तुम्हाला खूप आवडतील. आता सात जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत, तर एकाच जणांनी लाईक केलेलं आहे. तर प्लीज जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज मला subscribe करा, लाईक करा, एवढं सांगू इच्छिते मी तुम्हाला. प्लीज कसे वाटतात माझे व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. महादेव भाऊ आता आम्ही डिगोळेच्या रूममध्ये आलेलो आहे. संजय डिगोळे ते डव्याचे आहेत, सर आहेत ते, तर त्यांच्या रूममध्ये आलेलो आहोत आम्ही. इकडं मशरूम कॉलनी आहे ना, तिकडे राहायला आलो आम्ही. मशरूम महसूल महसूल सॉरी महसूल कॉलनी. नऊ जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत आता. तर चला सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. प्लीज माझे व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला खूप आवडतील, नक्की बघा. आणि मला प्लीज लाईव्ह मध्ये आले तर मला लाईक करा प्लीज आणि subscribe करा. subscribe केलं तर थोडं बरं बरं वाटेल. महादेव भाऊ हे आमचे सबस्क्रायबर आहेत, हे आमच्या गाड्यावर आले होते वडापाव खायला, आम्हाला भेट द्यायला. आमचा गा वडापावचा स्टॉल आहे ना, तिथे आले होते ते आम्हाला भेट द्यायला. वडापाव पण नेले त्यांनी खायला. मग कसा काय आहे माझे भाऊ, पावनी पाऊस तुमच्या इकडे कसा काय आहे, बरा आहे का पाणी पाऊस? लकी यादव भाऊ आले आणि गेले पण का, बोलत नाही ते काहीच कमेंटमध्ये. आता पाच जणच लाईव्ह मध्ये आहेत, कोणीच बोलत नाही, कमेंट कोणीच करत नाहीये. प्लीज का कमेंट पाठवा, काहीतरी कमेंटमध्ये पाठवा. आता अकरा जण लाईव्ह मध्ये आले आहेत. चला स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलवरती. कशा आहात तुम्ही, बरे आहात का? झालं का जेवण वगैरे तुमचं?
लावाय चला. हो येऊ द्या ना.
अकरा जण लाईव्ह मध्ये आले, अकरा जण लाईव्ह मध्ये आहेत, पण कोण आहेत त्यांचं नावच सांगत नाहीये मला ते. तर प्लीज हे बघा माझे मिस्टर, एका मिनिटासाठी माझ्या मिस्टरशी बोला तुम्ही. हा थोडं मी काम उरकते.
नमस्कार महादेव भाऊ, नमस्कार. भाजी काय करतात आहे? भाजी बनवली वांग्याची. नमस्कार महादेव भाऊ, काय चाललंय तुमचं?
खूप दिवसापासून लाईव्ह मध्ये आलोच नाही आम्ही. तर चला, भरपूर भरपूर दिवस झाले लाईव्ह मध्ये येऊन, आज पहिल्यांदाच आलो आठ दहा दिवसाच्या बाद.
काय ग, आवाज नको करू,
पाहुणे राम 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 राम.
लाईव्ह चालू आहे, आवाज नको.
मग काय चाललंय तुमचं?
बोला ना तुम्ही जरा, असं काहीतरी करता.
बोल बोल तू बोल.
बर चला, महादेव भाऊ पाहुण्यांना रामराम म्हणतात. बर बर भाऊ, ते पण रामराम करतात तुम्हाला. त्यांच्या वरच्या मीच करते, त्यांनी पण केलं, मी पण करते. तर चला, कुठं चालला तू आता? आणि बाय कोण म्हणते मला? बर, ओळखलं नाही वाटते पाहुण्यांनी.
हं.
हा, पाहुण्यांनी ओळखलं, महादेव भाऊ ओळखलं पाहुण्यांनी, ओळखलं म्हणतात ते.
ओळखलं ओळखलं.
ते आता कसं संध्याकाळी वडापावचा स्टॉल लावायचा ना त्याचं, त्याच्यामुळे ते मटेरियल बनवत आहे, थोडं माल बनवत आहे, त्याच्यामुळे ते पटकन निघून गेले, आले आणि गेले पण निघून. तर मग चला, आता एकच जण आहे लाईव्ह मध्ये. कुठे गेले सर्वजण?
बाई इकडे का?
आले पण आणि गेले पण, असं नका करू प्लीज, कोणीतरी या गप्पा करायला.
एकच जण आहे आता, कोणच नाही.
आता एकच जण आहे लाईव्ह मध्ये, असं का बरं?
ओळखलं महादेव भाऊच होतो.
कुठे गेले सर्वजण? आता फक्त महादेव भाऊच आहेत लाईव्ह लाईव्ह मध्ये आणि त्यांनीच लाईक केलंय. एवढे जण येऊन कोणीच नाही लाईक केलंय. माझं चॅनल बघा, माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडतील माझे व्हिडिओ. काल मी नवीन व्हिडिओ टाकले एक दोन, आता तीन जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत. हे असं इथे ठेवतात का? आता तीन जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत. काल नवीन व्हिडिओ टाकले मी, हे बघा, तुम्हाला खूप नक्की आवडतील माझे व्हिडिओ, खूप चांगले आहेत. मग तीन जण लाईव्ह मध्ये आले. प्लीज जे कोणी नवीन असेल तर मला प्लीज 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 subscribe करा, माझ्या चॅनलला लाईक करा. फक्त महादेव भाऊच कमेंट करतात माझ्याशी, बाकी कोणीच नाही कमेंटमध्ये काही पाठवत. चार जण लाईव्ह मध्ये असून तर प्लीज प्लीज नाव सांगा तुमचं, प्लीज नाव कळू द्या मला. चार जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत, प्लीज नाव कळू द्या. पाणी पाऊस कसा आहे तुमच्या इकडे सांगा मला प्लीज. खूप आमच्या इकडे तर खूपच पाणी पाऊस चालू आहे सध्या.
कोणीच नाही ना आता?
पाच जण आलेले आहेत. नाही नाही महादेव भाऊ, आज गाडा बंद नाही, आज चालू करायचा. काल पंचमीचा बंद होता, तर आज चालू करायचा आहे. तर माल बनवणं चालू आहे आमचं सध्या. या तुम्ही वडापाव खायला, खायचा असेल तुम्हाला तर. आता पाच जण लाईव्ह मध्ये आहेत, प्लीज फक्त महादेव भाऊच कमेंट करतात मला. आता नऊ जण आलेले आहेत, प्लीज तुमचं नाव कळू द्या भाऊ, नाव कळू द्या प्लीज प्लीज, नाव कळू द्या तुमचं.
कसा काय पाणी पाऊस तुमच्या इकडे बरं आहे का? कळू द्या मला. मग काय चाललंय तुमचं? खूप दिवसापासून लाईव्ह मध्ये यायचं होतं आम्हाला, पण कसं येणंच झालं नाही. काम काम काम, व्हिडिओ पण बनवायला टाइम नाही. कसं टाइम काढून आम्ही व्हिडिओ बनवतो. तर प्लीज तुमचं नाव कळू द्या मला प्लीज. फक्त एकच जण माझ्याशी कमेंट करते, दुसरं कोणीच नाहीये करत. असं का बरं? आता एकच जण, सर्वजण येऊन गेले, एकच जण लाईव्ह मध्ये आहे. एक मिनिट. ए हे बॅगा घ्या, व्यवस्थित ठेवा. हम्म, तर चला बघा आता कोण कोण आहे लाईव्ह मध्ये. आता पाच जण आलेले आहेत. प्लीज पाच जण लाईव्ह मध्ये आले तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. नमस्कार सर्वांना, माझा कडक जय भीम. आता एकच जणांनी मला महादेव भाऊनीच फक्त लाईक केलेला आहे, बाकी कोणीच करत नाहीये मला लाईक. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज मला subscribe करा. माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडतील. कालच मी दोन नवीन व्हिडिओ टाकलेले आहेत यूट्यूबवर. तर आता एकच जण लाईव्ह मध्ये, असं का बरं? माझ्याशी लाईव्ह मध्ये यायला आवडत नाही का तुम्हाला? गप्पा करायला आवडत नाही का? प्लीज सांगा मला. गप्पा करायला आवडत नसेल तर सांगा प्लीज. सहा जण लाईव्ह मध्ये आहेत पण कमेंटमध्ये कोणीच काही पाठवत नाहीये. एक मिनिट, तर बोला, कशा तुम्ही? बरे आहात का? हा झालं का जेवण वगैरे तुमचं? बर बर महादेव भाऊ येताय तुम्ही? बर बर या, बाय तुम्हाला पण. तर आता सहा जण लाईव्ह मध्ये आहेत, तर प्लीज प्लीज माझ्या चॅनल जे कोणी नवीन असेल तर मला subscribe करा, लाईक करा प्लीज प्लीज. इथे लाल कलरचं बटन दिलेलं आहे, प्लीज त्याच्यावर बोट ठेवा आणि मला लाईक करा प्लीज. हात जोडून माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना, माझे व्हिडिओ बघा तुम्ही, खूप आवडतील तुम्हाला. चार जणच लाईव्ह मध्ये आहेत, असं का बरं? तुम्हाला बोलायला आवडत नाही का लाईव्ह मध्ये यायला माझ्याशी? एकच जणांनी लाईक केला आहे महादेव भाऊनी, दुसरं कोणीच लाईक करत नाहीये. हे असंच कोणी लाईव्ह मध्ये येत नाही आमच्यासोबत, म्हणून मी खूप दिवस झाले व्हिडिओज नाही टाकले, लाईव्ह मध्ये आलीच नाही मी. लाईव्ह लाईव्ह मध्ये आम्ही येतो पण समोरचे कोणीच येत नाही. लाईव्ह मध्ये येतात आणि जातात, थोडे थोडेच जण येतात आणि जातात. त्याच्यामुळे मी व्हिडिओ लाईव्ह मध्ये काढलाच नाही, लाईव्ह मध्ये आलीच नाही खूप दिवसापासून, त्याच्यामुळेच. तर प्लीज तुम्ही जर गप्पा करत असाल माझ्यासोबत तर मी रोज लाईव्ह मध्ये येईल. प्लीज गप्पा करायला येसाल लाईव्ह मध्ये तर मी लो रोज लाईव्ह मध्ये येईल. असं अर्धवट सोडून जाऊ नका, काहीतरी बोला.
तीन जण लाईव्ह मध्ये आहेत पण कमेंटमध्ये कोणीच काही पाठवत नाही. आता सहा जण आलेले येतात, फक्त बघतात आणि जातात. का बरं? प्लीज बोला काहीतरी प्लीज. माझा व्हिडिओ बघा कालचं नागिन नागिनचा व्हिडिओ काढला मी, एकदम भारी, तुम्हाला खूप आवडेल, एकदा बघा माझ्या चॅनलवरती जाऊन, तुम्हाला खूप चांगला व्हिडिओ आवडेल माझा, खूप चांगला काढलाय मी. तर प्लीज आता तीन जण आहेत पण ते पण कमेंटमध्ये काहीच पाठवत नाही, का बरं? खूप वेळचे तीनच जण आहेत, असं का? प्लीज नाही का गप्पा करायचे तुम्हाला? आमचे भाऊ आले होते, महादेव भाऊ, आणि ते गेले पण आता त्यांना काम आहेत. आता चार जण आहेत, ते पण बोलत नाही माझ्याशी, गप्पा पण काहीच करत नाही, का असं का? प्लीज प्लीज माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर माझे व्हिडिओ बघा, subscribe करा मला प्लीज. हात जोडून विनंती आहे तुमच्याशी, आणि तुमच्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. असा तुमचा सपोर्ट राहू द्या आम्हाला, जसा तुमचा असंच आमच्या पाठीमागे सपोर्ट राहिला तर आम्ही पुढे जाऊ, असं नका करू प्लीज. आता चार जण लाईव्ह मध्ये आहेत पण कोणीच बोलत नाहीये. जरा कोणीतरी कमेंट पाठवली तर जरा बरं वाटतंय, subscribe केल्यावर बरं वाटते थोडं प्लीज. आता पाच जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत, कमेंट कोणीच पाठवत नाहीये. कुठं गेले सर्वजण? माझे भाऊ येऊ, किती भाऊ होते मला, बाप रे बाप, खूप भाऊ होते, पण ते कुठे गेले काय माहिती. दोनशे तीनशे पर्यंत माझे भाऊ होते, पण ते माझ्याशी लाईव्ह मध्ये येतच नाही आहेत आता. असं वाटतंय माझ्या भावांना खूप कामं आहेत, खूप खूप कामात बिझी आहेत ते, त्याच्यामुळे लाईव्ह मध्ये येत नाही वाटतं. शेतातली कामं, इकडची तिकडची, कोणी का सर्व्हिसवर असते, कोणी कशाला नोकरीची कामं, याच्यामुळे टाइम नाही का माझ्या भावाला? माझ्या भावांनो कुठे गेले सर्वजण तुम्ही? आता दोनच जण लाईव्ह मध्ये आहेत. प्लीज प्लीज लाईव्ह मध्ये या प्लीज माझ्याशी गप्पा करायला. मी खूप वेळची लाईव्ह मध्ये आलेले आहेत बरं का, खूप कंटाळली मी. आता पंधरा मिनिटं झाली तरी दोनच जण लाईव्ह मध्ये आहेत, लाईव्ह कोणीच करत नाही. तुम्ही जर बोलत असाल तर मी लाईव्ह मध्ये राहते, नाहीतर मी लाईव्ह कट करते. प्लीज प्लीज असं कोणी नाही माझ्याशी गप्पा केला ना तर मला खूप राग येतो आणि कंटाळा पण येतो, असं बोला वाटत नाही. मग मला एकटी एकटी कशी बोलणार? तुम्ही माझ्याशी काही कमेंट केली तरच मी तुम्हाला बोलणार ना, तुम्ही काहीच बोलत नाही, तिकून कमेंट पण करत नाही. मी मी एकटी काय बोलणार अशी पागलसारखी तुम्हाला? तीन जण लाईव्ह मध्ये आहेत, कमेंट मध्ये कोणीच काही पाठवत नाही का? प्लीज. आता सहा जण आले, का नाही पाठवत कमेंट मध्ये कोणी काही? कंटाळायली मी तुम्हाला बोलू बोलू, पण कोणीच नाही काही पाठवत. एकच जणांनी लाईक केलेलं आहे, सहा जण आता येतात, दोन तीन जण येतात आणि चालले जातात.
प्लीज या लाईव्ह मध्ये, प्लीज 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 माझ्याशी गप्पा करायला प्लीज या लवकर. मी तुमची कमेंटची वाट बघते, बघून बघून कंटाळा या लागला मला. आता सोळा मिनिटं झाली तरी कोणीच नाहीये कमेंट करत. फक्त महादेव भाऊ करत होते आणि ते पण गेले निघून, एकटेच बोलत होते. सहा जण लाईव्ह मध्ये आहेत किती वेळचे, पण कोणीच बोलत नाही माझ्याशी, कोणीच कमेंट करत नाही. का बरं? आता मी पण बोलणार नाही तुमच्याशी. हा, बोलता का नाही, कमेंट करता का नाही? मी पण तुम्हालाच बघत राहील आता. बघा आता तीन जण झाले, गेले बाकीचे दोघे तिघे पळून. चला जाऊ द्या. तुम्हाला वाटतं, मला वाटतं तुम्हाला लाईव्ह मध्ये यायचं नाही माझ्यासोबत, तर जाऊ द्या, माझा लाईव्ह मी बंद करते. त्याच्यामुळेच मी लाईव्ह मध्ये खूप दिवसापासून येत नाहीये, कारण मी लाईव्ह मध्ये येते आणि कोणी माझ्याशी गप्पाच करायला येत नाहीये. याच्यामुळेच मी लाईव्ह बंद केलं होतं, आता बंद करते मी. चला बाय सर्वांना. नाही यायचं नका येऊ, काही हरकत नाही. आता चार जण आलेले आहेत. तुम्ही आले का भाऊ? कोण आहात चार जण? तुमचं कमेंटमध्ये एकदा नाव तर कळू द्या मला. नुसते येता आणि जाता मला बघून. नाव तर सांगा मला प्लीज. तुमचं नाव, नाव नाही का तुम्हाला? नाव नाही का? नावाच्या वाटतं तुम्ही. किती वेळची पागलसारखी मी एकटीच बोलते, कोणीच बोलत नाहीये. बिना नावाचीच वाटते हो तुम्ही. बर बर, नका बोलू, चला. संदीप खंडागळे, हाय तुम्हाला. हॅलो संदीप खंडागळे, कशा आहात तुम्ही? हे बघा त्यांनी लाईक पण केले मला संदीप खंडागळे यांनी. कुठे आहे संदीप तुम्ही? कुठे आहे आता सांगा बरं मला एकदा प्लीज, कळू द्या. संदीप भाऊ कुठे आहात तुम्ही? अहो गपचूप बसा. सांगा सांगा कुठं आहे तुम्ही सध्या? कसं काय तुमचं? बरं आहे चालू काम वगैरे कसं काय आहे तुमचं? बघा आता एक जण आलाय कमेंट करते मला, तर तुम्ही करूच नका, बाकीचे कोणीच करत नाहीये मला. भुसावळ, भुसावळ तुम्ही काय करता आता भुसावळमध्ये? प्लीज मला कळू द्या काय करताय, काय चालू आहे, जेवण वगैरे झालं का? संदीपचा काही लग्न करायचा प्लॅन वगैरे आहे की नाही? मुलगी बघायची का नाही तुम्हाला लग्न करायला? सांगा बरं मला, बघते मी मुलगी लग्न करायचं असेल तर. हे जे संदीप आले ना लाईव्ह मध्ये माझ्याशी, ते कोण आहेत माहिती का? ते माझे देर आहेत.
सापडलं.
गाडीवर आहे का?
तुम्ही गाडीवर आहात का? बर बर. काय लग्न करायचा प्लॅन आहे का नाही तुमचा संदीप? अहो लग्न करा, किती दिवस इकडे तिकडे फिरता तुम्ही? आता दोनच जण लाईव्ह मध्ये आहेत माझ्याशी आणि दोन संदीप आले होते, त्यांनी मला लाईक केलाय, प्लीज लाईक केलाय मला, तर thank you thank you.
या टाकलं तू बसून तो का
Please माझ्या चॅनलवर तुम्ही संदीप नवीन असाल तर मला माझ्या चॅनलला subscribe करा प्लीज. माझे व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला खूप आवडतील. मला subscribe करा आणि लाईक करा. मी तुमच्या subscribe ची वाट बघते, प्लीज प्लीज मला subscribe करा. माझे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडतील. काल मी दोन तीन दोन व्हिडिओ टाकले एकदम चांगले, तुम्हाला आवडतील प्लीज.
बस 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 बस. इकडे आली पूर्ण.
गाडीवर आहे तुम्ही भुसावळमध्ये, बर बर. आणि संदीप मी तुम्हाला विचारते, काय महिना पडते तुम्हाला गाडीवर? काय महिना पडते गाडीवर प्लीज सांगा. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आहात नक्की, बर बर नक्की बघता, बर बर धन्यवाद.
टाकू का काय
आणि काय महिना पडते तुम्हाला? घरी कधी यायचं? खूप दिवसापासून आले नाही तुम्ही घरी. दोनच जण लाईव्ह मध्ये आहेत, तर प्लीज दोन जण लाईव्ह मध्ये आहेत, दोन जणांनी लाईक केलंय मला, तर thank you thank you मनापासून त्यांचं thank you मला लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद.
थांब ना एकदा.
आता तीन जण लाईव्ह मध्ये आले आहेत. असं तुम्ही लाईव्ह मध्ये आले माझ्याशी तर मला थोडा आनंद होते आणि मी पण तुम्हाला काही बोलेल ना, मी इकडून तुला तुम्हाला काहीतरी कमेंट मध्ये बोलायची.
हजार पगार पडते कधी वाचवली किती म्हणा.
अठरा हजार पगार पडते तुम्हाला महिन्याला, मग इतक्या दिवसापासून तुम्ही तिकडेच आहात तर वाचवले किती सध्या पैसे? बँक बॅलन्स आहे की नाही काही? का सर्व असं शोकपाण्यातच गेलं तुमचं? काय बँक बॅलन्स ठेवला असेल ना संदीप तुम्ही? आता पाच जण लाईव्ह मध्ये आलेले, तर असे लाईव्ह मध्ये आले तर मला आवडते खूप, आणि मग मी पण तुम्हाला बोलू शकते ना, तुम्ही मला कमेंट पाठवली तर. आता बघा मला किती हे आलंय बोलायला, एनर्जी आली बोलायला, तुम्ही बोलताय ना त्याच्यामुळं. प्लीज माझे व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला खूप आवडतील. माझ्या मुलाची बघा स्केटिंग चालवतो माझा मुलगा, त्याचे खूप चांगले व्हिडिओ आहेत, त्याचे पण व्हिडिओ आवडतील तुम्हाला. माझा पैलवान आहे माझा मुलगा, दाखवायचं तुम्हाला. हे बघा माझा मुलगा आणि मुलगी, हे बघा हे बघा माझे पैलवान दिसले का तुम्हाला संदीप? हे बघा मुले. संदीप काहीच नाही का बरं? काहीच नाही, काय करता? एवढी महिन्याची पगार येते तुम्हाला, काय करता तुम्ही? हे बघा तुमचा पैलवान मुलगा कसा झाला, पैलवान मुलगा बघा तुमचा कसा झाला, एकदम पैलवान झाला. आणि तुमची मुलगी बघा. ए नव्या इकडे बघ, अंकल बघतात तुला, अंकल बघतात इकडे बघ. हे बघा नव्या कशी दिसते, ती पाचवीला गेली आणि तो चौथीला गेला.
ए रुद्रा लाव का एका ते पाटील पाटलांचा जाती लेणार सगळ्या.
तर न काहीच नाही म्हणतात तुम्ही, एवढे मोठी पेमेंट कमावता, अठरा हजार रुपये महिना, आणि तुम्ही काहीच ना कमवत अजून, का मागं काहीच नाही पडलेलं तुमचं, का बरं?
काय कुठला
काय करता एवढा पाच अठरा हजार महिना येते तुम्हाला, काय करता तुम्ही? संदीपला विचारते मी, काय करता तुम्ही एवढे पैसे? बायको नाही, लग्न नाही अजून झालं, मुलं बाळ कोणी नाही, लग्न नाही झालं, मुलं कशी होतील? हा, तर मग तुम्ही एवढे पैसे करता काय?
रुद्रा
काहीतरी मागं पाडा. आई बाबा आहेत घरी, त्यांच्याकडे बघायचं थोडं,
रुद्र बाय बाय का बूम चिक चिक बूम.
नाहीतर घरी यायचं, मुलगी पाहायला सांगायची, लग्न करायचं.
आणि काय करते मायला कसं जादू करते सरपंच जादू करते
आता एकच जण लाईव्ह मध्ये आहे, आमचे संदीपच आहेत लाईव्ह मध्ये, हे आमच्या घरचे आहेत, माझे देर आहेत, तर तेच लाईव्ह मध्ये आहेत. बाकीचे आले होते ते चालले गेले. तर प्लीज लाईव्ह मध्ये या, जे कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला subscribe करा, लाईक करा. ए आवाज कमी कर, मी लाईव्ह मध्ये. ए पागल, आवाज कमी कर.
कट कर, कट कर.
काय कट करायचं, चालू होईल लाईव्ह?
मग बोलतो म्हणा, मग बोलतो म्हणा म्हणा.
आले आले. हा, तर दोन जण लाईव्ह मध्ये आहेत, प्लीज दोन जण आलेले आहेत लाईव्ह मध्ये. तर चला मग, कसं काय तुमचं चालू सर्वांचं? पाणी पाऊस कसा आहे तुमच्या इकडे, बरं आहे का? आता एक जण लाईव्ह मध्ये आहे, बरं आहे का पाणी पाऊस तुमच्या इकडे?
ते करत नाही बाबा.
इथून पुढे संदीप म्हणतात इथून पुढे पैसे जमा करतो. इतके दिवस का नाही बरं केले तुम्ही? आता कोणीच नाही लाईव्ह मध्ये, फक्त संदीप होते ते पण गेले निघून. आता कोणीच नाही लाईव्ह मध्ये, का बरं? प्लीज प्लीज. आता एक जण आहे लाईव्ह मध्ये, तर प्लीज मला लाईक करा आणि subscribe करा माझ्या चॅनलवर तुम्ही असाल तर. हात जोडून विनंती आहे, मनापासून विनंती आहे. आता बघा, आता डबल चार जण आले लाईव्ह मध्ये, तर तुम्ही असंच मला सपोर्ट केला तर मी पुढे जाईल. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला सपोर्ट, मी पुढे अशीच पुढे जाईल. तुमचा असाच आशीर्वाद राहू दे आमच्या पाठीमागे. सपोर्ट करा आम्हाला प्लीज. आम्हाला subscribe ची खूप गरज आहे हो, आणि ते तुमच्यामुळं नाही पुढं पूर्ण होऊ शकत. तुम्ही केले आम्हाला subscribe तर आम्ही पुढे जाऊ. प्लीज प्लीज subscribe करा आम्हाला, दुसरं काहीच नको. प्लीज माझ्या भावांनो, प्लीज मला subscribe करा. माझे व्हिडिओ बघा तुम्ही. आवाज कमी कर रे. आता पाच जण लाईव्ह मध्ये आले आलेले आहेत. भाऊ प्लीज तुमचं नाव कळू द्या मला कमेंटमध्ये.
छोटा आहे ना काही दिसत
आता पाच जण लाईव्ह मध्ये आलेले आहेत, प्लीज प्लीज तुमचं नाव कळू द्या. तुम्ही मला तिकडून काही बोलले तर मी तुम्हाला इकडून काहीतरी बोलेल. तसं मी कसं बोलणार बरं? तसं मी बोलूच शकत नाही ना. तुम्ही बोलले तर मी बोलणार. तशी मी एकटीच कशी बडबड करू सांगा बरं. आता दोनच जण लाईव्ह मध्ये आहेत, सर्वजण येऊन गेले. असंच करतात म्हणून मी लाईव्ह मध्ये येत नाही. बोलत नाहीत मला काहीच नाही, नुसते बघतात आणि चालले जातात. का बरं असं? बोला हो काहीतरी, काहीतरी बोला. जेवण वगैरे झालं का सर्वांचं?
पाणी पाऊस कसा आहे तुमच्या इकडे? चांगला आहे का? हे कळू द्या मला प्लीज. आमची संगीता ताई पण येत होती.
मम्मी, तुझा नागिनचा व्हिडिओ याच्या घरच्या सगळ्यांना पाहिला.
कसा वाटला?
कसा वाटला नाही तुमच्या घरच्या नागिनचा व्हिडिओ? तुमचा नागिनचा व्हिडिओ नाही का पाहिला?
कसा वाटला रे? subscribe केलं का नाही? बस जाऊ द्या मग. आता तीन जण लाईव्हमध्ये आले आहेत. कमेंटमध्ये कोणीच काही पाठवत नाही. मला वाटतं तुम्हाला माझ्याशी लाईव्हमध्ये यायला आवडत नाही आणि मला बोलायला पण आवडत नाही आहे. त्याच्यामुळं मी माझं लाईव्ह कट करून टाकते. जाऊ द्या, काही हरकत नाही माझ्या भावांनो, नका बोलू.
हे लागतं.
बाय सर्वांना माझा बाय.
हे टाकलं.
चला, जेवण करा बरं मॅडम.